Maharashtra चा अभिमान, Maharashtra Dinman.
Uttar Pradesh आतील अवैध धर्मांतर कायदा 2021 या कायद्यावर सर्वोच्च न्यायालयानं संविधानाशी संबंधित गंभीर घटनात्मक प्रश्न उपस्थित केलेले आहेत. एवढंच नाही तर या कायद्याखाली नोंदवलेले अनेक FIR रद्द करण्याचा आदेश सर्वोच्च न्यायालयाने दिला आहे. धार्मिक ध्रुवीकरणाच्या आधारे राजकारण करणाऱ्या Uttar Pradesh आतल्या योगी सरकारला हा मोठा झटका मानला जातो. त्याचबरोबर योगींच्या मार्गाने जाऊन Maharashtra चा गायपट्टा करायला निघालेल्या Devendra Fadnavis सरकारसाठी हा इशारा आहे. नेमकं काय प्रकरण आहे आणि त्याचे तपशील काय आहेत या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी विजय चोरमारे, आपण पाहताय Maharashtra Dinman. या कायद्याची अनेक कलमं खाजगी जीवनाचा हक्क म्हणजे प्रायव्हसी, समान वागणूक, व्यक्ती स्वातंत्र्य आणि घटनात्मक मूल्ये यांना बाधा आणणारे असल्याचं न्यायमूर्ती JB Pardiwala आणि मनोज मिश्रा यांच्या खंडपीठानं म्हटलेलं आहे. सर्वोच्च न्यायालयाचा हा निर्णय देश पातळीवर अत्यंत महत्त्वाचा मानला जातो, कारण सध्या भाजप शासित राज्यांच्या मध्ये धर्मांतर विरोधी कायदा करण्याची आणि त्या आधारे अल्पसंख्याकांच्यावर अन्याय करण्याची जणू चढाओढ लागलेली आहे. चारच दिवसापूर्वी राजस्थानातल्या भाजप सरकारनं असाच धर्मांतर विरोधी कायदा लागू केलाय आणि त्यात आरोपींच्या घरावर बुलडोजर चालवण्याची तरतूद सुद्धा करण्यात आली आहे. त्यामुळेच सर्वोच्च न्यायालयाचा हा आदेश म्हणजे Uttar Pradesh आतल्या Yogi Adityanath सरकारबरोबरच देशातल्या भाजप शासित राज्य सरकारांसाठी मोठा झटका मानला जातो. सर्वोच्च न्यायालयानं म्हटलंय की धर्मांतरापूर्वी आणि धर्मांतरानंतर अनिवार्यपणे केले जाणारं घोषणापत्र म्हणजे डिक्लेरेशन आणि सरकारी तपासणीची प्रक्रिया अतिशय कठीण आणि हस्तक्षेप करणारे आहे. राज्याचा इतका हस्तक्षेप हा व्यक्तीच्या श्रद्धा आणि गोपनीयतेच्या हक्काचे विसंगत आहे. न्यायालयाने हे सुद्धा स्पष्ट केले की सध्या या कायद्याच्या घटनात्मक वैधतेबद्दल अंतिम निर्णय दिलेला नाही, पण या त्रुटींच्याकडे दुर्लक्ष करता येणार नाही. हा कायदा लोकांना छळण्यासाठी किंवा धमकावण्यासाठी वापरला जाऊ नये अशी सक्त ताकीद सुद्धा न्यायालयाने दिली आहे. हा खटला प्रयागराजमधल्या Sam Higginbottom University of Agricultural Technology and Sciences म्हणजे SHUATS चे कुलगुरू राजेंद्र बिहारीलाल आणि संचालक विनोद बिहारीलाल यांच्या विरोधातला होता. त्यांच्यावर अवैध धर्मांतर घडवून आणल्याचे आरोप होते, परंतु न्यायालयानं ते सर्व FIR रद्द केले. ते करताना सांगितलं की तक्रार करणारी व्यक्ती त्यावेळी कायद्याप्रमाणे अधिकृत तक्रारदार नव्हती. श्रद्धा आणि राज्याच्या हस्तक्षेपाचा हा मुद्दा आहे. म्हणजे कायद्याच्या कलम 8 आणि 9 अंतर्गत धर्मांतरापूर्वी आणि नंतर घोषणा देणं आणि पोलीस तपास करणं संविधानातील खाजगीपणाच्या आणि वैयक्तिक स्वातंत्र्याच्या हक्काच्या विरोधात आहे. सर्वोच्च न्यायालयाने हे स्पष्ट केलेलं आहे. म्हणजे एखाद्या व्यक्तीच्या श्रद्धा बदलण्याच्या प्रक्रियेत राज्याची चौकशी किंवा सार्वजनिक घोषणा करून घेणं हे अतिरेक असल्याचं स्पष्टपणे नमूद केलेलं आहे. अशा प्रकरणामध्ये तिसऱ्या व्यक्तीला तक्रार करण्याचा अधिकार दिला गेला तर हा कायदा छळाचे हत्यार बनू शकतो आणि त्यामुळं धार्मिक स्वातंत्र्य कमकुवत होईल असं सुद्धा न्यायालयानं स्पष्ट केलंय.
न्यायालयाने सांगितलं की संविधानाची प्रस्तावना आणि कलम 25 हे केवळ नागरिकांना नव्हे तर प्रत्येक व्यक्तीला अंतरात्म्याची आणि श्रद्धेची स्वातंत्र्याची हमी देतं. 2017 मधल्या KS Puttaswamy विरुद्ध भारत सरकार या ऐतिहासिक निर्णयाचा उल्लेख करून न्यायालयाने म्हटलंय की धर्म किंवा श्रद्धेचा पर्याय निवडणं हेही व्यक्तीच्या खाजगीपणाच्या आणि स्वायत्ततेच्या कक्षेत येतं. सर्वोच्च न्यायालयाने हे स्पष्ट केले की 2024 मध्ये Uttar Pradesh सरकारनं कायद्यात दुरुस्ती करून तिसऱ्या पक्षाला तक्रारीचा अधिकार दिला, पण हा बदल जुन्या प्रकरणांच्यावर लागू होऊ शकत नाही. त्या काळात केवळ पीडित व्यक्ती आणि तिच्या कुटुंबाला तक्रार करण्याचा अधिकार होता. CRPC कलम 154 नुसार कोणालाही तक्रार देता येते हा अटर्नी जनरल R Venkataramani यांनी केलेला दावा इथं न्यायालयानं स्पष्टपणे फेटाळून लावलेला आहे. न्यायालयानं म्हटलंय की या प्रकरणातले FIR आणि तपास संशयास्पद हेतूंनी प्रेरित आहेत आणि त्यात प्रामाणिकपणाचा अभाव आहे, म्हणूनच सर्व FIR आणि संबंधित कारवाई रद्द करण्यात येत आहे. पोलिसांनी या कायद्यानुसार 5 FIR नोंदवले होते, ते सर्व आता रद्द झाले आहेत. दुसरं खंडपीठ देशातल्या 8 राज्यातल्या धर्मस्वातंत्र्य कायद्यांच्या घटनात्मक वैधतेचा विचार करत आहे. अशा वेळी हा निकाल आलेला आहे. Uttar Pradesh, मध्य प्रदेश, हिमाचल प्रदेश, उत्तराखंड, छत्तीसगड, गुजरात, हरियाणा आणि झारखंड ही ती राज्य आहेत ज्या राज्यांनी अशा प्रकारचा धर्मांतर विरोधी कायदा करण्याचा घाट घातलेला आहे आणि त्या संदर्भात एक दुसरं खंडपीठ विचार करत आहे. अशा वेळी हा एक सर्वोच्च न्यायालयाच्या एक निकाल आल्यामुळं या पुढच्या खंडपीठाच्या याच्यावरही त्याचा परिणाम होऊ शकतो. हे कायदे मनमानी आणि मूलभूत अधिकारांच्या विरोधात असल्याचं याचिकाकर्त्यांना म्हटलं होतं. आता राजस्थान सरकारनं परवा जो कायदा केलाय त्याकडे आपण बघायला पाहिजे. काय आता तो ताजा असल्यामुळे त्यातल्या काही गोष्टी आपल्याला मुद्दाम इथं विचारात घ्यायला पाहिजेत. हे राजस्थान सरकारनं अवैध धर्मांतर निषेध अधिनियम 2025 असं त्या राजस्थान सरकारच्या कायद्याचं नाव आहे. हा कायदा जबरदस्ती, फसवणूक, आमिष दाखवणे किंवा विवाहाच्या नावाखाली होणाऱ्या धर्मांतरांना रोखण्यासाठी आहे. सरकारचा तसा दावा आहे. या कायद्यानुसार शिक्षा अत्यंत कठोर आहे. म्हणजे सामान्य प्रकरणात 7 ते 14 वर्षाची कैद आणि 5 लाखांच्या पर्यंत दंडाची तरतूद आहे. पीडित महिला अल्पवयीन, अनुसूचित जाती जमाती किंवा दिव्यांग असली तर 10 ते 20 वर्षाची कैद आणि 10 लाख रुपये दंड आहे. सामूहिक धर्मांतर झाल्यास आजन्म कारावास शक्य आहे. तसेच आरोपीच्या घरावर बुलडोजर चालवण्याची तरतूद या कायद्यात राजस्थान सरकारने केली. जर एखाद्या व्यक्तीला स्वेच्छेनं धर्म बदलायचा असेल तर त्यानं धर्मांतराच्या किमान 60 दिवस आधी जिल्हाधिकाऱ्यांना लेखी सूचना द्यावी लागेल. ही माहिती प्रशासन सार्वजनिक करेल आणि कोणाला आक्षेप असल्यास तक्रार करता येईल. ही प्रक्रिया न करता धर्मांतर केल्यास ते बेकायदेशीर मानलं जाईल आणि संबंधित व्यक्तीवर खटला भरला जाईल असं राजस्थान सरकारच्या नव्या कायद्यात आहे.
पोलिसांना वॉरंटशिवाय अटक करण्याचा अधिकार या कायद्याने दिलेला आहे. म्हणजे या कायद्यानुसार गुन्हा अजामीनपात्र आणि दखलपात्र आहे. यात पोलीस वॉरंटशिवाय अटक करू शकतात आणि आरोपीला यात सहज जामीन मिळण्याची सोय नाही. जर धर्मांतर एखाद्या संस्थेद्वारे घडवलं गेलं असेल तर त्या संस्थेची मान्यता रद्द होऊ शकते, तिची संपत्ती जप्त केली जाऊ शकते आणि बँक खातं सुद्धा गोठवलं जाऊ शकतं. जर कुणीतरी फक्त धर्मांतर करवण्यासाठी लग्न केलं असेल तर असं लग्न अवैध ठरवण्याचा अधिकार या कायद्यात आहे. धर्मांतर स्वेच्छेनं झालं की दबावाखाली याचा तपास करून ते निश्चित करण्याचा अधिकार तिथल्या तपास अधिकाऱ्यांना दिलेला आहे. सरकारचं म्हणणं आहे की हा कायदा धार्मिक सौहार्द आणि सामाजिक संतुलन राखण्यासाठी आवश्यक आहे. तर विरोधकांचा आरोप आहे की हा कायदा नागरिकांच्या श्रद्धा आणि खाजगीपणाच्या हक्कावर आघात करतो. कायद्यानुसार आता पोलीस आणि प्रशासनाला त्वरित कारवाई करण्याचा अधिकार दिला आहे. मॅजिस्ट्रेटचा आदेश नसतानाही अटक किंवा संपत्ती जप्त केली जाऊ शकते. Maharashtra त Devendra Fadnavis सरकारनं कथित लव जिहाद आणि धर्मांतर विरोधी कायदा आणण्यासंदर्भात अभ्यास करण्यासाठी एक विशेष समिती नेमलेली आहे. म्हणजे आपल्याला माहित आहे की राज्यात नितेश राणे, गोपीचंद पडळकर हे भाजपचे आमदार, तसेच अजितदादांच्या राष्ट्रवादी काँग्रेसचा संग्राम जगताप वगैरे ही जी मंडळी आहेत, या मंडळींनी राज्यभर ठिकठिकाणी हिंदू जन आक्रोश मोर्चे काढून राज्यातलं वातावरण बिघडवण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्यांच्यासह भाजपच्या अन्य काही आमदारांनी धर्मांतर विरोधी कायदा आणण्याची मागणी केली होती. त्यानुसार सरकारनं या मुद्द्यावर राज्याच्या पोलीस महासंचालकांच्या नेतृत्वाखाली 7 सदस्यांची समिती नेमलेली आहे. या कायद्यासंदर्भातल्या अधिकृत कायदेशीर किंवा घटनात्मक बाबीचा अभ्यास करण्याची जबाबदारी या समितीवर सोपवली आहे. म्हणजे फुले शाहू आंबेडकरांचा Maharashtra म्हणतो आपण, पुरोगामी Maharashtra म्हणतो, छत्रपती शिवरायांचा सर्वधर्म समभाव मानणारा माणूस Maharashtra म्हणतो आणि अशा या Maharashtra चा गायपट्टा किंवा गोबरपट्टा करण्यासाठी मुख्यमंत्री Devendra Fadnavis आणि त्यांच्या सरकारनं कंबर कसलेली आहे. या कायद्याची तयारी हा त्याचाच भाग आहे. परंतु सर्वोच्च न्यायालयाच्या ताज्या निकालानं Yogi Adityanath आंना जसा झटका दिलाय तसाच तो Devendra Fadnavis यांच्यासाठी सुद्धा इशारा आहे. धन्यवाद.